विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या आषाढी पायी वारी सोहळा मोठ्या दिमाखात सुरू आहे. राहुरी या ठिकाणी या पालखीचा आजचा मुक्काम असून या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामार्फत 300, साधारणतः 300च्या आसपास हे स्वयंसेवक आहे. हे संपूर्ण पालखी तळावरती यांचं नियोजन असून या पालखी तळावरती ज्या ठिकाणी मुक्कामाला लोक आहेत, वारकरी आहेत, त्या ठिकाणी देखील यांचे स्वयंसेवक कार्यरत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी या स्वयंसेवक संघाचे जे प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे आपण या ठिकाणी स्वयंसेवकांची नेमणूक केलेली आहे, कुठे कुठे स्वयंसेवक आपण नेमलेले आहेत?
आमच्या इथे साधारण 300 स्वयंसेवक आलेले आहेत आणि ते पूर्ण राहुरीमध्ये 7 स्पॉट आहे आपले दिंडी मुक्कामाचे ठिकाणं. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असे टॉयलेट वितरित केलेले आहेत आणि त्या टॉयलेटच्या स्पॉटला महिलांना पुरुषांना प्रबोधन करण्यासाठी आमचे जे स्वयंसेवक आहे ते सांगतात, भाऊ इथं स्वच्छता ठेवा. बिन बॅग दिलेले आहे प्रशासनाने, त्या बिन बॅगमध्ये कचरा टाकण्याची सोय केलेली आहे. अजून पाण्याची सगळीकडे व्यवस्था झालेली आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी पालखी सोहळ्याचे प्रमुख नवनाथ महाराज गांगुर्डे आहेत. ते नेमके काय म्हणतायत? महाराज, काय सांगाल यांच्या सेवेबद्दल?
तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तनात. तरुणपणामध्ये संप्रदायाची आवड निर्माण होणं ते जर म्हटलं तर प्रारब्धाच म्हणावं लागेल. आणि संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज या राहुरी गावामध्ये येतात, जेणेकरून हा संपूर्ण वारकरी जणू काही पंढरीत झालेला आहे. आज या राहुरी शहरामध्ये साधारणतः 50, 55 ते 60 हजार वारकरी भाविक या ठिकाणी निवासासाठी थांबत असतो. त्यामध्ये नगर परिषद आपली या राहुरीची त्यांनी अतिशय चांगली व्यवस्था केली आहे. त्यांच्या समवेत समन्वय साधून जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी गावची टीम आहे, म्हणजे जी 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 ग्रामस्थ मंडळी त्यांनी सर्वांनी एक विचार करून जे जे आपले तरुण जे मुलं आहेत त्यांना ह्या आपल्या या वारकऱ्यांची सेवा घडण्याकरता एक उपक्रम म्हणून ह्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून निर्मल वारीच्या अंतर्गत जे मोबाईल टॉयलेट आपण या ठिकाणी लावलेले आहेत त्या त्या वारकऱ्यांकरता प्रबोधन म्हणून वारकऱ्यांना थोडीसं माहिती म्हणून मदत म्हणून ही सर्व टीम या साधारणतः 300 ते 350 आपले स्वयंसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. मी तर या अनुषंगाने एकच सांगेल, सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा दिवसेंदिवस अतिशय आनंददायी व्यवस्थापन अतिशय सुंदर करत वारकऱ्यांची सेवा करत या ठिकाणी चाललेलं आहे. त्याबद्दल आपल्या या निर्मल वारी अभियान समिती राहुरी तालुक्याच्या माध्यमातून सर्वांचे मी निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीने मी सर्वांचे जाहीर आभार मानेल. फक्त एकच विनंती या निमित्तानं करेल का सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज तुमच्या गावात येतात आणि हे विश्वगुरु आहे, विश्वाचे गुरु आहे आणि विश्वाचे गुरु आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन नक्कीच घडवतील हीच एक अपेक्षा करूया. आणि सर्व ह्या स्वयंसेवकांना आमच्या वारकऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
या संदर्भात बोलण्यासाठी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल सर, आपल्याला या स्वयंसेवकांची कशा प्रकारे मदत होते?
आज आपल्या राहुरी शहरामध्ये म्हणजे मी ज्या ज्या वेळेपासून कार्यरत आहे तर आज तिसरं वर्ष आहे आपल्या श्री संत निवृत्ती महाराज यांच्या पालखीचं आगमन होण्याचं. तर नक्कीच मागचे दोन्ही वर्षे आणि यावर्षी पण जे निर्मलवारीमध्ये स्वयंसेवक आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, तर त्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभत आहे. त्यांचं प्रमुख प्रबोधन हे निर्मलवारी म्हणजेच आपल्या शहरातून ज्यावेळेस आगमन होते पालखीचे आणि त्यासोबत जे दिंड्यामधील वारकरी बंधू आहेत तर त्यांच्यासाठी स्वच्छतेची सुविधा, स्वच्छतागृहांची सुविधा, यामध्ये नवीन उपक्रम म्हणून यावर्षी आपण एक स्नानगृहांचीही महिलांसाठी व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्या महिलांना कुठेतरी सुरक्षितता वाटावी. तर यामध्ये पण स्वयंसेवक यांचं खूप मोलाचं योगदान आहे. तर नक्कीच मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्याने राहुरी शहरामध्ये स्वच्छता राखण्यामध्ये खूप मोठं योगदान मिळत आहे. धन्यवाद.
सगळे.